आपले साथीदार अँटिऑक्सिडंट्स. मुक्ताणूंच्या दुष्परिणामांबद्दल वाचून घाबरून तर गेला नाहीत? काळजी करू नका. या मुक्ताणूंच्या हानिकारक प्रक्रियेपासून स्वतःचा बचाव, संरक्षण करण्यासाठी परमेश्वरांनी उपाययोजनाही ठेवली आहे. खरं सांगायचं तर जेव्हा मी आपल्या शरीरातील अँटिऑक्सिडंट डिफेन्स सिस्टीम म्हणजे अँटिऑक्सिडंट्सची सुरक्षा व्यवस्था किती गुंतागुंतीची आहे हे अभ्यासतो, तेव्हा मी निसर्ग आणि परमेश्वराला धन्यवाद देतो. किती कुशलतेने आणि आश्चर्यकारकरित्या मानवी शरीराची निर्मिती केली आहे याबद्दल. आपल्या शरीरात स्वतःची अशी अँटिऑक्सिडंट्सची सेना असते. ही आर्मी मुक्ताणूंना उदासीन आणि निरुपद्रवी बनवते. म्हणजे पहा, या अँटिऑक्सिडंट्सच्या आर्मीची तुलना शेकोटीसमोरच्या बारीक जाळीशी किंवा काचेच्या घराशी करता येईल, ज्यामुळे ठिणग्या म्हणजे मुक्ताणू उडतील, उडत उडत राहतील, पण तुमच्या शेकोटीसमोरचा गालिचा म्हणजे आपलं शरीर सुरक्षित राहील. अँटिऑक्सिडंट म्हणजे असा कोणताही पदार्थ जो इलेक्ट्रॉन देऊ शकेल. हा इलेक्ट्रॉन फ्री रॅडिकल किंवा मुक्ताणूंमधील इलेक्ट्रॉनशी संयोग पावून मुक्ताणूला उदासीन करू शकेल. काही अँटिऑक्सिडंट्सची निर्मिती करण्याची आपल्या शरीराची क्षमता असते. खरं तर आपल्या शरीरात स्वनिर्मित अशा तीन अँटिऑक्सिडंट सिस्टीम असतात. सुपर ऑक्साईड डिसम्युटेज, कॅटालेज आणि ग्लुटाथॉयन पेरॉक्सिडेज. ही कठीण नावं तुम्ही लक्षात ठेवण्याची अजिबात गरज नाही. तुम्ही फक्त एवढंच लक्षात घ्या की शरीराची स्वतःची अशी अँटिऑक्सिडंट डिफेन्स सिस्टीम असते जी निसर्गनिर्मित आहे. तरीही आपल्याला आवश्यक असलेले सर्व अँटिऑक्सिडंट्स शरीरात निर्माण होत नाहीत. उर्वरित अँटिऑक्सिडंट्स मात्र अन्नातून किंवा न्यूट्रिशनल सप्लिमेंट्समधून मिळाले पाहिजेत. जोपर्यंत शरीरात निर्माण झालेल्या मुक्ताणूंना उदासीन करू शकतील एवढे अँटिऑक्सिडंट्स शरीराला मिळत राहतात तोपर्यंत कोणताही धोका नाही. मात्र ज्यावेळी उपलब्ध अँटिऑक्सिडंट्सपेक्षा अधिक मुक्ताणू शरीरात निर्माण होतात तेव्हा ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस होतो. ही अशी परिस्थिती जेव्हा दीर्घकाळ टिकून राहते तेव्हा मात्र या अंतर्गत युद्धात पराभव होऊन आपल्याला ऱ्हासकारी आजार होऊ शकतो. अर्थात फ्री रॅडिकल्स आणि त्यांना उदासीन निरुपद्रवी करून टाकणारे अँटिऑक्सिडंट्स यांचं संतुलन हीच निरोगी राहण्याची गुरुकिल्ली आहे. आक्रमक शक्ती आणि सुरक्षा व्यवस्था यांची बरोबरी झाली तरच आपल्या शरीरांतर्गत सतत चालू असलेल्या युद्धात आपण जिंकू शकतो.
भाज्या आणि फळं यातून आपल्याला बहुतेक अँटिऑक्सिडंट्स मिळतात. सर्वसामान्य अँटिऑक्सिडंट्स म्हणजे क, ई, अ जीवनसत्व आणि बीटा कॅरोटीन. आपल्याला अन्नातून इतर अनेक अँटिऑक्सिडंट्स मिळतात. यात अंतर्भूत आहेत Q ten, alpha lipoic acid आणि रंगीबेरंगी बायोफ्लेनॉइड अँटिऑक्सिडंट्स. एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की हे सर्व अँटिऑक्सिडंट्स एकमेकांच्या हातात हात घालून काम करतात. शरीरातील वेगवेगळ्या अवयवातील मुक्ताणूंचा नायनाट करण्यासाठी एकमेकांना सहकार्य करतात. सैन्यातील वेगवेगळ्या तुकड्या असाव्यात त्याप्रमाणे वेगवेगळी भूमिका बजावतात. काही अँटिऑक्सिडंट्समध्ये इतर प्रकारच्या अँटिऑक्सिडंट्स निर्माण करण्याची क्षमता असते, ज्या योगे खूप अधिक मुक्ताणूंचा नायनाट होऊ शकतो. क जीवनसत्व हे पाण्यात विरघळते. विद्राव्य असल्यामुळे रक्तातील मुक्ताणूंचा वेध घेण्यासाठी ते सर्वश्रेष्ठ ठरते. व्हिटॅमिन ई हे फॅट सोल्युबल म्हणजे चरबीत विद्राव्य असल्यामुळे पेशी आवरणातील मुक्ताणू नष्ट करण्यासाठी उपयुक्त ठरते. तर ग्लुटॅथिऑन हे पेशी अंतर्गत मुक्ताणूंचा नायनाट करण्यासाठी उत्तम ॲक्स अँटिऑक्सिडंट. अल्फा लायपॉइक ॲसिड हे पेशी आवरण आणि पेशीद्रव या दोन्हीसाठी उपयुक्त ठरते. क जीवनसत्व आणि अल्फा लायपॉइक ॲसिड यांच्यामध्ये ई जीवनसत्व आणि ग्लुटाथिऑन पुनर्जीवित करण्याची क्षमता असते, ज्यायोगे आणखी मुक्ताणूंचा नायनाट होऊ शकतो. जितके अधिक अँटिऑक्सिडंट्स असतील तितके बरे. आपल्या शरीरात निर्माण होणाऱ्या मुक्ताणूंपेक्षा अधिक प्रमाणात अँटिऑक्सिडंट्स मिळवणं हे आपलं उद्दिष्ट असायला हवं. हे तेव्हाच शक्य होतं जेव्हा पुरेशी संतुल आणि संतुलित अशी अँटीऑक्सिडंट्सची सेना आपल्याकडे सतत उपलब्ध असेल.